हे तेल आहे ते याची मूर्ती छोटी आहे पण कीर्ती खूप महान आहे.
हॅलो हाय नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंड्याची भाजी बघूयात. व्हिडिओला चालू करण्याआधी काही उपयुक्त तेलाची मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. ते खूप साऱ्या बिमारीवरती आपल्याला उपयोगी येते आणि ते आपण घरीही बनवू शकतो. जर तुम्हाला निलगिरीचा पाला उपलब्ध असेल, झाड असेल तर यापासून आपल्या बंद नाक असेल तर त्याच्यापासून आपल्याला सर्दी जाम झाली असेल तर नाक खुलं होण्यास मदत होते याची स्मेल घेतली तर. आणि छातीमध्ये, जोडोमध्ये, आपल्या फेफड्यामध्ये काही दुखत असेल छातीमध्ये तरीही याचा स्मेल घेतला तरी आपल्याला खूप सारी राहत मिळते. आणि आपलं खूप असं डोकं दुखत असेल तरीही हे तेल डोक्याला लावलं ना खूप सारी अशी डोकं कमी होण्यास मदत होते. खूप साऱ्या बिमारीवरती हे तेल उपयुक्त आहे. जर आपले पाय वगैरे दुखत असतील तरीही हे तेल उपयुक्त आहे. आणि केस वाढत नसतील तर आपण जे तेल नेहमी लावतो त्याच्यामध्ये एक बूंद टाकून हे जर तेल लावलं तर केस वाढण्यासही खूप मदत होते आणि खूप साऱ्या ह्याच्यावरती हे तेल उपयुक्त आहे. तुम्ही बघू शकता, गुगलवरती सर्च करूनही तुम्हाला माहिती भेटेल किंवा कुठेही व्हिडिओ बघितला तरी या तेलाची खूपच माहिती आहे. तर तुम्ही एकदा जरूर ट्राय करा, करत नसतील त्यांनी.
हॅलो नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही तेलाविषयी सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. हे बघा, हे तेल आहे ते याची मूर्ती छोटी आहे पण कीर्ती खूप महान आहे. याचे खूप आपल्याला खूपच उपयोग होतात त्याचे. खूपच अनेक प्रकारे हे तेल आपण यूज केलं तर याचा फायदा होतो. तर तो कसा होतो ते तुम्हाला पण माहितीच असेल काय काय जणांना. तर याचं जर आपलं नाक बंद असेल तर ह्यानी नाक ओपन होतं. निलगिरी तेल आहे हे, निलगिरी तेल तुम्हाला माहितीच असेल. तर ही छोटी बॉटल आहे, याच्यापेक्षा मोठी जरी बॉटल घ्यायची म्हटलं तरी आपल्याला भेटते. तर मी छोटी घेतलेली आहे, 80 रुपयाला आहे आणि खूप छान याचा रिझल्ट आहे. तुम्ही यूज करून बघा. कुठं तुमचे सुजन आले असेल, कुठे हाडावर दुखत असेल तरीही या तेलाने खूपच फरक जाणवतो. खूपच छान उपयुक्त आहे. आणि खूपच डोकं वगैरे दुखत असेल तरीही या तेलाने राहतंय. खूप सारा फायदा आहे याच्यामुळे. आणि नाक वगैरे बंद असेल तरीही होते, कान दुखत असेल, कानात जरी एखादा थेंब सोडला तरी ड्रॉपपेक्षा अगदी उपयोगी येणारे हे तेल फायदेशीर आपल्याला उपयुक्त ठरतं आहे. कुठेही आता जर समजा तुमचा गुडघा वगैरे दुखत असेल, काही त्रास असेल, मणका दुखत असेल तरीही या तेलाने मालिश केली किंवा आपल्याकडे एखादा मलम असेल त्या मलमाच्या ह्याच्यात मिक्स करून एखादा थेंब टाकून जरी आपण वापर केला तरीही खूपच फरक जाणवतोय. असे हे ते तुम्हाला माहिती आहे का? जरूर माहिती नसेल तर तुम्हाला हे मेडिकलमध्ये उपलब्ध आहे कुठेही, जरी नसेल तर मिशोवरती पण आहे, अमेझॉनवरती आहे, कुठेही उपलब्ध आहे, तुम्ही जरूर घेऊ शकता. आणि अशा छान छान नवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलचे नवीन मेंबर तुम्ही बनू शकता. Thank you.
चला तर चालू करूयात आजच्या रेसिपीला. तर मी एक भांडं ठेवलेलं आहे, अंडी शिजवून घेतलेले आहेत. अंडी काय आपण नेहमी शिजवतो तशीच मी शिजवून घेतलेले आहेत. आणि भांड्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला. अंडी फ्राय करून घ्यायचे आहेत छान असे. अंड्याला काप करून घ्यायचे आहेत आणि तेल टोप गरम करून तेल घालायचं त्याच्यामध्ये. थोडंसं तेल घालायचं अगोदर आणि त्याच्यामध्ये हळदी पावडर, थोडीशी धनिया पावडर, गरम मसाला हे सर्व आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं अगदी तेल घालायचं, जास्त तेल घालायचं नाही आहे, कारण अंड्याला आपण नंतर फोडणीला घालतानाही तेल घालणार आहोत. तर आता थोडंसं तेल घातलेलं आहे, गरम होऊन द्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळदी पावडर, धनिया पावडर, जिरा पावडर थोडीशी टाकून घ्यायची आहे. आणि अंडी अशी छान शिजवून घ्या, सोलून घ्या. आणि अंडी नेहमी कसं होतं, कधी कधी अशी शिजत नाहीत व्यवस्थित, तर सोलायला खूप हे कठीण जातं. मग अंड्याचे हे होतात, तुकडे तुकडे पडून जातात. तर अंडी व्यवस्थित शिजवून घ्यायची. तर आता शिजवून घेतलेले आहेत आणि अंड्याचे असे काप करून घ्यायचे, थोडेसे असे काप करून घ्यायचे, कारण अंड्याच्या कापमध्ये थोडा थोडा मसाला जायला हवा, म्हणून अंड्याला छान चव येते. अंडं फ्राय करून घेऊयात. आणि हे बघा असे काप करून घ्यायचे आहेत आणि अंड्यामध्ये टाकून द्यायचे आहेत, तेलामध्ये टाकून द्यायचे आहेत. जेवढे अंडी तुम्ही शिजवली असतील तेवढे असे काप करून घ्यायचे आणि तेलामध्ये टाकून घ्यायचे. बारीक मीडियम गॅस ठेवायचा आहे तोपर्यंत आणि छान असं टाकून घ्यायचं आहे. अंडी फ्राय करून घेणार आहोत आपण. नंतर मग आपल्याला जो मसाला केलेला आहे अंड्यासाठी, आणि कोणतेही मी मसाला जास्त घातलेला नाही याच्यामध्ये. जरी मसाल्याची तयारी नाही केली, पटकन आपल्याला काही वेळेला करावं अंडं खावंसं वाटतं तर त्यावेळेला आपण असं अंडं करू शकतो. खूप छान लागतं आहे आणि मस्त पटकन हे होऊन जातं आहे. आणि अंडे आता अशी फ्राय करून घ्यायचे आहेत हलवून, छान असे फ्राय करून घेतली आणि काढून घ्यायचे आहेत. आणि त्याच टोपामध्ये आपल्याला आता फोडणी घालायची. तर असे काढून घेत आहे मी. तर कधी कधी काय होतं, आपल्याला पटकन अंड्याची भाजी किंवा काही खाऊ शकतो, मसाल्याची तयारी नसते, तर कमी मसाल्यामध्ये ही अंड्याची भाजी छान अशी होऊन जाते, रस्सेवाली किंवा घट्टही करू शकता तुम्ही, म्हणजे अंगापुरती अशी. तर आता प्रमाणात ऑइल घातलेलं आहे. त्याच भांड्यामध्ये अंड्याला आपण फोडणीला घालूयात आणि तेल गरम होऊन द्यायचं आहे. प्रमाणात जेवढं माझे अर्धा डझन अंडी आहेत, तुम्ही कढीपत्ताही टाकू शकता. मी तेजपत्ता लसूण घातलेला आहे फोडणीला. छान असं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही कांदाही घालू शकता, जिरे टाकायचे आहेत. आणि हे बघा दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये आपल्याला आता जिरा पावडर, धनिया पावडर सर्व टाकून घ्यायचं आहे. गरम मसाला जेवढं प्रमाण आहे तेवढं. आणि छान असं ते हलवून घ्यायचं आहे आपल्याला मिश्रण सर्व. जिरा पावडर, धनिया पावडर सर्व टाकून घ्यायचं आहे जोपर्यंत लसूण वगैरे भाजून जातो आहे आपला. आणि ते छान असं हलवून घ्यायचं आहे सर्व मसाला. आणि त्याच्यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे ते सर्व. थोडंसं आपल्याला कांदा टोमॅटोची प्युरी असेल किंवा कांदा टोमॅटो कापला असेल, कांदा घातला तरी चालेल. लसूणच्या जागेला मी लसूण घातलेला आहे, तुम्ही कांदाही घालू शकता. कांदा टोमॅटोच्या ह्याच्यावर म्हणजे असा कापून जरी घातला तरी चालेल. तर मी माझ्याकडे थोडीशी कांदा टोमॅटोची प्युरी होती ती मी घातलेली आहे. आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. आणि लाल तिखट आपल्याला प्रमाणात घालायचं आहे. जरी झणझणीत पाहिजे असेल तर जास्त टाका लाल तिखट, तर मी माझ्या प्रमाणातच घातलेलं आहे. आणि जेवढी भाजी करायची आहे तेवढंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्टही टाकून घ्यायची आहे. आणि कढीपत्ता वगैरे असेल तेही टाका, मी तेजपत्ता टाकलेला आहे. तर छान असं हे बघा पेस्ट हलवून घ्यायची अशी. हलवून घेऊन त्याच्या सर्व गाठी हे करून घ्यायच्यात. गाठी करून मिक्स करून घेऊन परत तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तुम्ही कशी अंड्याची भाजी करता, वेगवेगळ्या प्रकारे अंड्याची भाजी केली जाते. तर दुसऱ्या मसाल्यामध्येही अजून खूप रेसिपीज आहेत. तुम्हाला ही भाजी आवडली तर नक्की कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि अजून अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन प्रेस करा, कारण बेल आयकन दाबले की नवीन नवीन व्हिडिओची मी जे टाकेल ते तुम्हाला व्हिडिओ आपोआप नोटिफिकेशन येते. तर आता बघा छान असं भाजून घेत आहे तेलामध्ये. जोपर्यंत ऑइल सुटत नाही तोपर्यंत असं हलवून घ्यायचं आहे. मसाला जेवढा छान भाजणार तेवढी अंड्याच्या भाजीला खूप छान चव येते. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला ते फ्राय केलेली अंडी टाकून घ्यायचे आहेत. फ्राय केलेली अंडी टाकली ना खूप छान अशा हलवून घ्यायचे. आणि तुम्हाला जेवढं पाणी हवं असेल, जेवढी भाजीची ग्रेव्ही असेल, दह्याची क्वांटिटी वाढवू शकता आणि जेवढी भाजीचा रस्सा करायचा तेवढं पाणी घालू शकता. तर आता हे अंडी टाकून घेते, छान अशा हलवून घ्यायच्यात. आणि केवढं पाणी वाटायचं, एक ग्लास होता किंवा तुमच्या प्रमाणात तुम्हाला रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी ओतू शकता. आणि छान असं बघा आता हलवून घेत आहे आणि मस्त लागतात ही अंडी. असेच जरी थोडंसं पाणी ओतून शिजवले, सुक्कं जरी अंडं पाहिजे असेल तरीही तुम्ही ते ठेवू शकता. आणि मस्त असं हलवून घेताय. थोडंसं वाफवून घ्यायचं आपल्याला झाकण ठेवून. झाकण ठेवलं की थोडंसं वाफवून घ्यायचं आणि मग आपल्याला पाणी घालायचं आहे. गरमही पाणी घालू शकता किंवा गार घालू शकता.
तेल आता बघा छान असं सुटलेलं आहे, सुगंधही छान सुटलेला आहे. त्याच वाटीतून मी एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे असेल ग्रेव्ही तेवढं, नंतर थंड होईल तसं हे घट्ट होत जातं. बघा आता 2-3 माणसाचं भाजी आरामात होते आणि मस्त असं भाजी आपली तयार झालेली आहे. आता स्वादानुसार नमक मीठ टाकून घ्यायचं आहे, तर उकळी येऊन द्यायची आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता छान अशी उकळी आलेली आहे आणि जास्त काही आता शिजवायची गरज नाही, थोडासा रस्सा आटून द्यायचा आहे. आणि बघू शकता आता छान अशी भाजी 5 मिनिटात ते 10 मिनिटात ही भाजी तयार होते. तुम्ही करून पहा आणि ही भाजी कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.